जय हिंद, जय महाराष्ट्र. वसुंधरा दिनाची जाहिरात 800 सेंटीमीटरची फक्त बीड जिल्ह्याला आणि इतर महाराष्ट्रातील इतर वृत्तपत्रांवर अन्याय का? महाराष्ट्र शासनाचे मंत्री हे नुसतं एका जिल्ह्याचे आहेत की महाराष्ट्राचे आहेत? पण वसुंधरा दिनाची 800 सेंटीमीटरची जाहिरात फक्त बीड जिल्ह्याला देण्यात आली आणि महाराष्ट्रातील तमाम वृत्तपत्रांवर अन्याय करण्यात आला. हे शासनाचे धोरण, हे शासनाचे पक्षपाती धोरण, हे निपक्षपातीपणाच्या धोरणाला शासनाच्या कमीपणा आणणारे नाही काय? जाहिरात वितरण हे संबंध महाराष्ट्रात होत असते आणि सर्व वृत्तपत्रांना हे समान न्याय दिला जावा हा जो निकष आहे तो महाराष्ट्र शासनाने पाळला पाहिजे. परंतु वसुंधरा दिनाची 800 सेंटीमीटरची जाहिरात फक्त बीड जिल्ह्याला देण्यात आली आणि ते देण्यामध्ये मंत्री पंकजाताई मुंडे यांचे आदेश होते असं समजते. मुंडे भावंड पक्षपाती कारभार करून आणि शासकीय निधीचा अपव्यय करून आपले राजकारण सांभाळण्याचा प्रयत्न करतात आणि इतर वृत्तपत्रांवर जर अन्याय करत असतील तर महाराष्ट्रातील तमाम पत्रकार हे पक्षपाती धोरण कदापि खपवून घेणार नाहीत, याचा त्यांनी विचार करावा. आणि मुख्यमंत्र्यांनी या अशा निर्णयाकडे लक्ष देऊन हा निर्णय आपल्या शासनाच्या प्रतिमेला पोषक आहे का हा विचार केला पाहिजे आणि ही जाहिरात या जाहिरातीच्या बदलात दुसरी जाहिरात इतर वृत्तपत्रांना दिली पाहिजे, असे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी संजय देशमुख माझे या मुख्यमंत्री साहेबांना आवाहन आहे की त्यांनी वृत्तपत्रांच्या बाबतीत, जाहिरात वितरणाच्या बाबतीत तरी असा पक्षपात आपले मंत्री कुठे करत असतील तर तो खपवून घेऊ नये आणि सर्वांना समान न्याय दिला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.